परवाच्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थांची पुण्यतिथी होती, तर त्या दिवशी मी महाराजांना अभिषेक घातलेला किंवा जी काय पूजा केली ती शेअर केलेली. तर त्या दिवशी हार नंतर घातला, तर म्हटलं तो दाखवावा तुम्हाला. आणि हे पण नंतर शूट केलं, उंबरा वगैरे पूजलेला, तर हळद लेपन वगैरे केलं. आणि त्यानंतर मग नैवेद्याचं जे काही जेवण चालू करायचं होतं तर ते चालू केलं. पीठ तेवढं प मळून ठेवलेलं होतं पूजा चालू करायच्या आधी. नाश्ता जेवण वगैरे बाकी सगळं आवरलेलं म्हणून तुम्हाला सांगितलेलंच, पण बाकीचं काही कुकर वगैरे काहीच लावलेलं नव्हता. तर आता वरण करावं म्हणते, वरण भात. पण त्या दिवशी तुम्हाला म्हटलं की डाळ होती, संकष्टी चतुर्थी दिवशी दाखवलेलं तुम्हाला की डाळवरच्या बरणीतली संपलेली आणि थोडी शिल्लक ठेवते मी, नेहमीचा आपण एक किराणाचा ठेवतो की बाबा जादाचं भरून ठेवतो, तर त्यात ठेवलेली होती, तीही आता संपत आली. तर म्हटलं शेवटी डब्बाच काढून घेतला. आता मधी धान्य भरलं ते मी शेअर केलं तुमच्याशी. पाच सहा महिन्याचं असं धान्य, काही पाच सहा महिन्याचं, काही दोन तीन महिन्याचं आहे बघा, अशी जास्तच भरून घेतली. आता म्हटलं सारखं त्यांना द्या खालीवर म्हणायला नको, म्हणजे ही एक डबाच करते की वर जे काय असं साहित्य ना ते थोडं थोडंसं पिशवीत आणि बरण्यातनी असं भरून ठेवते. आता बरणीमध्ये पण ही काढून ठेवते बघा डाळ, म्हणजे मग आपल्याला बरं पडतं. संपत यायला लागली की थोडंसं सांगितलेलं बरं पडतं. आता त्या दिवशीच सांगितलेलं संपत आलेली मला डाळ काढून द्या, तर कोणीच नाही, शेवटी ज्या वेळेला पाहिजे त्यावेळेला देतात, अशा वेळेला काही वेळेला होतं असं. तर डाळ तांदूळ आता धुवून घेऊन कुकर लावून घेते, म्हणजे स्वयंपाकाची तयारी आपली सगळी. तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी मी काय नैवेद्य केला ते आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करते, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे समजेल. तर आता कुकर लावून घेते आणि वरणाच्या डाळीतच मी मिरची वगैरे, हिंग, हळद, म्हणजे जसं मी संकष्टी चतुर्थीला म्हटलं ना तुम्हाला असं टाकले सगळं, तसं टाकून ठेवलं, म्हणजे नंतर फक्त फोडणी टाकली की झालं. त्याला लसूण वगैरे काय नाही घालणार आहे. चपाती करायची असेल तेव्हा पीठ मळलेलं असलं आणि एक कुकर झाला की निम्मं काम झाल्यासारखं वाटतं आपल्याला.
नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज आहे स्वामी समर्थ पुण्यतिथी आणि सकाळी पूजा वगैरे जी केली ती कालच्या म्हणजे ती परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे मी.
पूजा वगैरे किंवा अभिषेक केला ते दाखवलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही नैवेद्य करणार आहे तो शेअर करते. कुकर लावलेले आहेत वरण आणि म्हणजे डाळ आणि तांदूळ लावलेले भातासाठी आणि वरणासाठी, आणि खीर करते. खीर केलेली आहे.
तर इथे खीर करून घेतली मी. ती रेसिपी काही शेअर केली नाही. मँगो फ्लेवरच्या ज्या शेवया मिळतात ना, तर त्याची केली खीर. आणि ते गार झाल्यावर म्हटलं वेलचीपूड घालावी, म्हणजे त्याचा सुगंध वगैरे टिकून राहतो. आणि आता काय करते तर मसूर ना भरायची राहिली आहे, ठेवली आणून मसूर, त्यातली एकदा वापरून पण झाली त्या पिशवीतली, पण बरणी म्हटलं घासूनच भरावी म्हणून ती घासायची जी राहिली बरणी काढल्यावर, तर ते घासून म्हटलं भरलीच नाही, घासून ठेवली बरणी, पण एक दोन चार दिवस तसेच गेले, मग राहून जाते. एकदा भरायची राहिली ना की राहून जाते. आता म्हटलं लागलंच भरूनच ठेवूया, मग हात लागतच नाही, एवढं झालं की करेन, एवढं झालं की करेन, ते त्या ह्याच्यात राहूनच जातं. आता कुकर पूर्ण झालेला आहे थंड, म्हटलं डाळ काढून वरण टाकावं फोडणी. आणि उन्हाळ्याच्या दिवसातलं रुटीन जे मी काही तुमचे शेअर केलेलं मध्ये, तर त्यामध्ये मी म्हटलेलं की आधी चपात्या लाटून घ्याव्या, ते बरोबर आहे. कारण कसं होतं ते जास्त वेळ आपण करत राहतो गॅसजवळ आणि त्यामुळे आधी करावं. आता तुम्ही म्हणत असाल की आजही आधी कुकर लावला, खीर वगैरे केली आहे आणि पीठ तेवढं मळून ठेवलेलं सांगते, तर चपात्या काय जास्त करायच्या नसतात. खीर वगैरे काहीतरी असेल ना तर चपाती कोण एक खातं, कोण अर्धी खातं, त्यामुळे म्हटलं चपाती नंतर केली तरी चालते, जास्त नाही करायच्या. म्हणजे खीर वरण एखाद्याला उकळत असलं की चपाती पटकन करून घेता येईल म्हटलं, त्यामुळे खीर वगैरे करून घेतली. म्हणजे खीर थंड झाल्यावर पण या दिवसात छान वाटते. आता हा डबा काढून ठेवला ना, त्या दिवशी मी कैरीचं जे लोणचं तुमच्या शेअर केलेलं ते थोडं राहिलेलं, ते खाणार आहेत, मिस्टरांना पाहिजे, मग ते काढून ठेवलं आत्ताच, कारण फ्रीजमध्ये ठेवलेलं मी, म्हटलं रूम टेम्परेचरला आलं पाहिजे आपण जेवेपर्यंत, म्हणून आता काढून ठेवलं ते. आणि आता वरणाची फोडणी देऊन घेते. त्याआधी सगळं साहित्य काढून घेतलं, म्हणजे कढीपत्ता वगैरे, जिरे, मोहरी, तेल सगळं इथे घेऊन ठेवलं, म्हणजे चटकन फोडणी आपल्याला देता येते. डाळ शिजवताना हिंग, जिरे वगैरे टाकलेलं होतं, हळद, तरीसुद्धा फोडणीला जिरे, मोहरी, कढीपत्ता किंवा पुन्हा हळद घालायची, म्हणजे ते जे काय पुन्हा आपण ते जरा फोडणी घालायचं, पण डाळ शिजवतानाही घालून घ्यायचं, चवीला अतिशय उत्तम असं होतं हे वरण. ही अशी डाळ शिजवून घेतली ना, म्हणजे आपण जर हळद वगैरे घालून सगळं जिरे वगैरे घालूनच जर शिजवून घेतली डाळ, तर त्याला फोडणी न देता सुद्धा नुसतंच ती डाळ ओतून घ्यायची पातेल्यात, फोडणी वगैरे काहीच नाही, तेल वगैरे काहीच नाही घालायचं, तशीच घ्यायची आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून ते सुद्धा छान होतं वरण. त्या तशीसुद्धा कधीतरी करते मी वरण. वरण किंवा डाळीची आमटी असेल ना की वेळ लागत नाही त्या जेवणाला, पण चिरायचं वगैरे असेल की जास्त वेळ जातो मग, म्हणजे भाज्या चिरायच्या असेल किंवा आमटीचं काही चिरायचं असेल तर त्या जेवणाला वेळ लागतो, पण वरण किंवा डाळीची आमटी असेल तर जास्त वेळ लागत नाही. आज छोट्या कुकरमध्ये नाही वरण केलं, काही वेळेला छोट्या कुकरमध्ये पण वरण करते. आता भात लावायचाच होता, भातावर म्हटलं डाळही होईल, म्हणजे बघत बसायला लागत नाही, एका कुकरमध्ये होतं तोपर्यंत आपण दुसरं काहीतरी करू शकतो.
त्यामुळे एकाच कुकरमध्ये दोन्ही लावलेलं. नाहीतर काही वेळेला आपण वरण नुसतं करायचं असलं आणि भात नंतर शेवटी करायचं असलं तर मग कुकरमध्ये, छोट्या कुकरमध्ये वरण करून घेते. इथे बोलत बोलत वरण फोडणी टाकून झालं माझं. आता चपात्या करून घेते, कारण चपातीचं पीठ आधीच मळलेलं, पूजा वगैरे व्हायच्या आधीच पीठ मळून ठेवलेलं, म्हणजे म्हटलं चांगलं भिजेल. आणि चपात्या जास्त करायच्या नसल्या ना की असं उभं राहूनच करते. जास्त असल्या ना चपात्या की मग बसून वगैरे करते, म्हणजे खुर्चीवर बसून करते. तुमच्याशी मी अनेकदा शेअर केलं आहे, कारण मला कमरेचा मणक्याचा जरा त्रास असल्यामुळं मी खुर्चीवर बसून चपाती करते. पण आज जास्त नाही आहेत, म्हटलं उभं राहूनच करूया. आता चपात्या करून घेतल्या ना की तळूनही घेते. म्हणजे का कोणास ठाऊक, पण नैवेद्य परिपूर्ण असं वाटत नाही, काहीतरी असावं असं वाटतं. लोणचं म्हणा, कोशिंबीर किंवा तळलेलं काहीतरी असं काहीतरी असलं की छान वाटतं नैवेद्याचं ताट. आणि आत्ताच आपण इकडे केलेलं आहे नैवेद्याचं, म्हणजे जे काय वाळवणीचे पदार्थ आहेत ते केलेले आहेत. ते बघितलं नसेल ना तर अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेले आहेत आपल्या चॅनलवर. नाही नसेल बघितलं ना तर जाऊन आपल्या चॅनलवर अवश्य बघा. अगदी सोप्या पद्धतीने कसे ट्रिक कसे ओळखायचं बाबा, कसं झालं आहे पीठ तयार वगैरे, ते सगळं सांगितलेलं आहे. गॅसवर एकमेकावरच खीर आणि वरण ठेवलेलं आहे आणि कुकरही ओट्यावरच दिसत असेल. आता टेबल आहे इकडे, पण झालं काय, मगाशी डाळीचा डबा काढून घेतला ना तो ठेवायला तर इथं कोणच वर नाही आहे. म्हटलं राहू देत, तिथेच ठेवलं आहे टेबलवर मी. म्हटलं कोणतरी आलंही की सांगायचं वर ठेवायला. आज मी म्हटलं ना चपात्या म्हटलं कमी करायच्या आहेत, कारण शेवयांची खीर असली की मुलं जराशी शेवयाची खीर जास्त खातात, अर्धी वगैरे एखादीच चपाती खातात. एवढ्या कमी करूनसुद्धा चपात्या उरल्या त्यातल्या, कारण प्रणवचं काय झालं, आधी म्हटलेला खाणार एखादी तरी खाईन, आणि नंतर बाहेर गेल्यावर मित्रांबरोबर खाणं झालं, मग लगेच मुलांचं कमी होतं खाणं, असं होतं. आणि आपण एखाद दिवशी अगदी म्हणजे मोजून मापून केलं की त्या दिवशी हमखास मुलांना लागतं. हे खूप घरातनी खूप जणांना अनुभव आहे की जास्त केलं ना की उरतं. आता मी जास्त केलेलंच नाही आहे चपात्या, म्हटलं प्रत्येकाची एखादी किंवा अर्धी अशी धरूनच केलेत, तरीसुद्धा त्या चपात्या त्यातल्या उरल्या. पण होतं असं काही वेळेला आपण कमी केलं की जास्त लागतं, जास्त केलं की कमी लागतं, होतं असं अनुभव येतो. तर लगेच मी ते चपात्या झाल्यावर पोळपाटातून लगेच धुवून टाकते. काही एखाद्या वेळेलाच राहतं, पण बहुतेक वेळेला अगदी लगेच मी पोळपाटातून धुवून ठेवते हातासरशी. आता तळून घ्यायचं आहे. सण असू देत किंवा रोजचा दिवस, जर आधी ठरलेलं असलं ना आपल्या जेवणाचं मेनू की मग वेळ लागत नाही, आणि ठरलेलं नसलं काय करायचं आहे ते तर मग त्या दिवशी खूप वेळ लागतो. त्यासाठी तवा उतरून घेतला आणि कढईमध्ये आता तळून घेते. वेळानं जरी चालू केलं ना तर एका पाठोपाठ एक, आणि आपण योग्य क्रमानुसार केलं ना की व्यवस्थित होतं. नाहीतर तयारी कुठली आधी करायची, कुठली नंतर काय नंतर करायचं हे ठरवलं की बरोबर वेळेत होतो आपला स्वयंपाक. तर ह्या ज्या कुरडई बघा दाखवते, तर ह्या आता परवा मी केल्या ना नवीन त्यातल्या आहेत, कारण त्यातल्या उरल्याच नाही, जेवढ्या तळून तुम्हाला दाखवल्या तेवढ्याच होत्या. आणि खिची पापड तर एकही तळूनसुद्धा बघितला नव्हता मी, त्याच्या आधीच ते चोरीला गेलं म्हटल्यासारखं झालं. तर ते देवालासुद्धा दाखवता आलं नाही की आम्हाला तळून ते बघता यायला नाही. पण ते तुम्ही बघितला असेल जर तो व्हिडिओ तर त्यात खूप सुंदर अगदी त्या झालेल्या होत्या. तर ह्या झाल्यावर कुरडई काय तुम्हाला मी तळून दाखवल्या नव्हत्या, तर ह्या आता ह्या तुम्हाला दिसतच असतील आता मी कुरडया तळते त्या. आणि हे पोह्यांचे पापड आपण जे केलेले आहेत ते राहिले, उडदाचे पापड राहिले, पण कुरडई आणि खिचे पापड हे मात्र दोन्ही चोरीला गेले आपलं. चोरीला म्हणजे काय, ते जरी वाटत नसले छोटे छोटे पदार्थ तर ते करण्यात वगैरे आपला वेळ जातो. आणि मला आश्चर्यच वाटलं त्या दिवशी. तर आता नैवेद्य वाढून घेते, सगळं झालेलं आहे आपलं जेवण आणि नैवेद्य भरून घेते. आणि तळलेलं वगैरे असलं ना तर बहुतेक आपण शेवटीच तळतो, तर ती कढई वगैरे असेल तर एकतर ती झाकून ठेवायची किंवा अशा ठिकाणी ठेवायची की मुलं तिथं येणार नाही. कारण नेमकं आपण इकडं तिकडं आरती करायला म्हणा, नैवेद्य दाखवायला म्हणा जातो आणि मग त्याच वेळात नेमकं ती येतात आणि आपण बाहेर वगैरे इकडे तिकडे असतो आणि आपल्याला माहीत नसतं आणि ती नेमकं तेच उघडायला जातात, असं होतं काही वेळेला. तर एकतर झाकून ठेवायची किंवा लांब ठेवायची. आता मला असं समजलं की देवाला आपण जो मूद पाडून असं वाढतो ना, तर ते तसं वाढू नये म्हणतात, असंच घ्यावं, मोजमाप करू नये, असंच वाढावं असं म्हणतात. पण पूर्वी असं मूदच वाढायची, म्हणजे माझ्या असं लक्षात येत नाही की बाबा मूद वाढून पाडावं का नको, हे काहीच लक्षात येत नाही आहे. एक दोन वेळा वाढलं तसंच, पण काही वेळेला असं मूद पाडून पण दाखवते नैवेद्य. पण मलाही नक्की माहिती नाही की बाबा मूद पाडूनच दाखवावं का तसंच दाखवावं. तर आता भातावर वरण, आणि आता वरण वाढून झालं की अर्थातच त्यावर तूप, छानपैकी तुपाची धार. भाजी काय मी तुमच्याशी शेअर केलेली नाही आहे, खीर किंवा भाजीची रेसिपी काय शेअर केलेली नाही. बाकी वरण वगैरे दाखवलं. पूर्ण सगळं जेवण दाखवायचं म्हटलं ना, म्हणजे खीर वगैरे दाखवलं असतं तर स्टोरेज पण जास्त होतं काही वेळेला, आणि मग ते व्हिडिओ एक दोन तीन व्हिडिओचं जास्त हे ठेवावं लागतं आणि मग ते सरळ ते सेव्ह करताना किंवा अपलोड करताना खूप मग हे होतं की बाबा जास्त झालं स्टोरेज असं होतं आणि ऐन टायमालाच अगदीच घोळ होतो तो सगळा. त्यामुळे काही रेसिपी दाखवते, काही वेळेला काही दाखवत नाही असंही होतं. आज काय भजी वगैरे केलेली नाही आहेत, तर म्हणजे स्वामी समर्थांना भजी वगैरे म्हणजे बेसनाचा एखादा पदार्थ तरी करावा, आज काय मी केलेलं नाही आहे. लोणचं मात्र अवश्य वाढावं त्यांच्या नैवेद्याला ना. हे नाही लोणचं वाढलेलं, दुसरं वाढले, कारण हे आम्ही खाल्लेलं होतं आणि ते उरलेलं होतं, ते भरून ठेवलेलं तसंच. तर तसा नैवेद्य तयार झाला आणि नैवेद्य दाखवून मग मी आरती करून घेतली. आणि आरती करताना सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे जरी आपण कुठल्याही दुसऱ्या देवाचं काही करत असेल तरी आधी गणपतीची करायची आणि मग बाकीचे आपल्याला ज्या काही करायच्या त्या केल्या तरी चालतात. आरती वगैरे झालं, प्रसाद घेतला आणि मग आम्ही जेवलो सगळेजण.
तर जवळजवळ असा होता आजचा दिवस. आणि संध्याकाळच्या वेळेला हर्षदा म्हणाली तेल लाव माझ्या केसांना. काही वेळेला लावते, काही वेळेला तिची ती लावते, असं होतं. माझेही छोटे केस आहेत आणि तिचेही छोटे केस आहेत, पण आहे त्या केसांची काळजी व्यवस्थित आपण घ्यायची. तर इथे मी तुम्हाला बोलताना दिसत असेल तर मिस्टर पण आहेत आणि एक जण ओळखीचे पण आलेत, तर त्या दोघांशी बोलणं चाललं आहे माझं. त्यामुळे काही वेळेला इकडं बघते, काही वेळेला इकडं बघते, असं होतं आहे. आणि काही जणांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. मिस्टर असतात व्हिडिओमध्ये, पण बाहेरचे कोण असेल त्यांना आवडत नसेल तर नाही बाबा, म्हणजे त्यांना आवडत असेल तरच व्हिडिओमध्ये घ्यायला बरं वाटतं. एखाद्याला आवडतं व्हिडिओमध्ये, एखाद्याला नाही आवडत. आणि आपण आपलं काय मत लादू शकत नाही किंवा लादू नये, पण एखाद्याची आवड असते. आणि त्यातच मध्ये मध्ये हर्षदाशी बोलणं चाललेलं आहे. आणि तेलाची बॉटलना कशीही ठेवा, किती त्याला डिश खाली ठेवा. आता मी तो डबा ठेवला आहे प्लॅस्टिकचा, त्याला प्लॅस्टिकचं म्हणजे पिशवी कवर केलेली असते, तरी पण तेल कितीही केलं तरी त्यातून सांडतंच. आणि आईच्या हातून घातलं ना मुलींना तेल की बरं वाटतं मुलींना पण. कधीतरी घालते, नेहमी काही नाही. लहान असताना घालत होते तेच तिला म्हणते, ती म्हणते नेहमी नाही घालत, तर म्हटलं लहान असताना घालत होते, आता कधीतरी घालते, आता ती घालते इतर वेळेला. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.